मात की.
सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. श्रद्धाला ओळखताय, आपला कोणता होता ग ह्याचा योगा, हा प्राणयोगचा व्हिडिओ केलेला.
प्राणयोग,
आज दोघी वेगळे दिसतोय.
चंद्र नमस्कार.
तर श्रद्धा आश्रमाला आधी येऊन गेले. आमचा मंगळागौरीचा प्रोग्राम होता, त्यावेळेस काय कारणाने नाही झालं आणि ह्यावेळेस तिने इफेक्ट घेऊन गरबा करायचा म्हणून आले. कसं वाटतंय?
मस्त वाटतं. नेहमीच इथे इथे यायला जेवढा आनंद असतो तेवढाच आनंद आहे आणि तेवढा उत्साह आहे.
Thank you. नाही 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 thank you thank you. सगळा ग्रुप आला. अजून कोण फॅमिली मेंबर यायचे आहेत?
अजून यायचे आहेत. अजून आमचा स्पर्श फाउंडेशनचा ग्रुप यायचा आहे, ते येतील.
हां, तिचं पण फाउंडेशनचं हे आहे आणि बरेच आता मी पाहायला लागले, चांगलं चाललंय काम.
हो, <laughs> thank you thank you
आणि हे योगाचं तर काय विचारायचं नाही, मस्त घेते आणि खूप सुंदर तयारी केले.
thank you.
हां, ए नाही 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 या या या, welcome welcome.
तुमच्यापेक्षा कमीच. चला चला,
आला सगळा ग्रुप?
हो, सगळा म्हणजे एवढाच आहे.
ओके, या या बसा. <laughs>
अरे अरे अरे, नाही, अजून दुसऱ्या मेन आमची
આવ્યા ચરણે ઝાંઝર ચમકે, પગને ધમકે, ધરણી ધમકે. ચોરે ચૌટે માના કંકુ વેરાળા કે માના નોરતા આવ્યા. કર કર દીવડા પ્રગટાવો, ઘર ઘર તોરણિયા બંધાવો, માના નોરતા આવ્યા. એક વાર એક વાર એક વાર મૈયા મારે આંગણીએ આવો ને. એક વાર એક વાર એક વાર મૈયા મારે આંદલાને ચૂંટી લાવો ને. એક વાર એક વાર એક વાર મૈયા મારે આંગણીએ આવો ને. એક વાર એક વાર એક વાર.
करून घ्या आज गरब्यासाठी खास. हां
प्रणाली, समीरा, गौतम, अंकिता, प्रियंका, सोनाली, शुभांगी
हां, आणि कोण राहिलंय?
आणि मी श्रद्धा, मी स्नेहा,
हा, हिला ना ओळखत. आणि हा ग्रुप आहे पूर्ण.
शुभांगी.
हे ह्याच्यातले योगाच्या किती जण आहेत ग?
हा, Stitching with Surekha.
हा, मी असते, नेहमी असते.
हा, फोटो नाही, व्हिडिओ काढताय.
व्हिडिओ घेते, व्हिडिओ घेते. हां, झाला चांगला ग्रुप. पहिल्यांदा आले आश्रमात असं
नाही, हा, ह्या योगावाल्या पहिल्यांदा आल्या.
कसं वाटलं? चालेल, चला आपण तयारी करून घेऊ.
अभी पिक्चर बाकी आहे का?
हा हा.
दे अभय वरदान दे शंभुरानी.
हां, त्याचा आश्रमातल्या ग्रुपचा पण गरबा खूप सुंदर झाला, पण कॉपीराईट असल्यामुळं मला ते व्हिडिओमध्ये टाकता येत नाही. तो शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून धम्माल अशी गरबा खेळले आणि तुम्ही बघा त्यांच्या वयानुसार ते किती छान आणि किती मस्त एन्जॉय करतात सगळं खेळताना किंवा बाकी सगळ्या गोष्टी. नेहमी मी आश्रमात जाते, तिथे गेल्यानंतर असं बोलतात ना, भरभरून असं जगण्याचं एक त्यांच्याकडून प्रेरणा मिळते, तर खूप छान वाटतं. तुम्ही पहा.
प्यार दे मन गम तो भरतार दे माँ प्रीतम जी रो प्यार।
खेळताना मला एक जाणवलं, मनीषाताईचं वयसुद्धा सत्तरच्या पुढे, पण त्या तुम्ही बघा इतक्या सुंदर त्या डान्स करतात, इतक्या एनर्जीने. आम्ही थकत होतो पण त्या थकत नव्हत्या, सगळेजण मिळून खेळत होते. येते शूटिंग घेतोय मस्तपैकी. कुठं आहे तुझं काय प्रॉपर?
मी पालघरला आहे.
ओके, पालघरला काय स्टुडिओ आहे?
हा स्टुडिओ.
ओके ओके. कसं वाटतं यांचं? पहिल्यांदा आला इथे?
हो, नाही, आमचे दहीहंडीला येतात ना पोरं आमची.
ओके ओके, म्हणजे येऊन गेलायस तू.
हो, दोनदा येऊन गेलो.
हाय, नमस्कार. ये बघा. <laughs> हाय, छान.
Smile smile smile.
हसा हसा जरा, विचारतायत ते हसायला सांगतायत. हा, इकडं बघा, हसू भरपूर आहे. हा,
आलो कोणी आपण
सगळ्या घाई गडबडीत थोडंसं एकमेकांशी बोलणं चालू होतं. श्रद्धा आणि मनीषाताई बोलत होत्या, ज्या काही करतात एकमेकी त्या एकमेकीबद्दल सगळ्या गोष्टी सांगत होत्या आणि आमच्या अशा गप्पा रंगल्या होत्या मस्तपैकी. थोडं थोडं क्लिप घेतलं, शूट घेणं, डाय सगळंच करणं जमत नाही.
छान आयोजन केलं आपण आणि नवरात्रीत एवढा उत्साह तुम्ही परिवाराबरोबर आलेला आहे.
असं हां, थांब,
योगा, प्राण योगा आणि स्पर्शफाऊंडेशन या दोन्ही संस्थांनी खूपच उत्साह दाखवला आणि खूप प्रेमाने आज इथे आलेले आहे.
चल, हां मी जाते.
मनापासून आशीर्वाद आणि धन्यवाद. तुम्ही आले की आम्ही तर उत्साही आहेत, पण अजून उत्साह वाढतो आणि तुम्हाला आमची एनर्जी बघून अजून जास्त बरं वाटतं. येस, आमची एनर्जी जोरदार आहे आणि ही एनर्जीच आम्हाला मिळते म्हणून आम्ही हे चालवू शकतो. आज वीस वर्ष झाली आहे आणि आमची शक्ती वाढत जाते, कारण आई बाबा जिथे आनंदी असतात तिथे सगळा आनंदच असतो आणि शक्ती आपली असते. आपण म्हणतो एक देवीची स्थापना केली का तिथे आनंदाच आहे. आमच्याकडे तीनशे पासष्ट एवढी माता आहे, एवढी देवी आहे, मग आम्हाला कशाला काही गोष्टीची कमी असणार. खूप आनंदात सगळे राहतो आणि तुमच्यासारखे इतकं प्रेम देतात म्हणून खूप बरं वाटलं. आणि आज जो वीस वर्षाचा प्रवास आहे त्याच्यावर एक पुस्तक लिहिलेलं आहे केळव्याचे जयवंतभाई चौधरींनी, तर ते आज तुम्हाला देतोय आम्ही. तुम्हाला जिथे ज्यांना द्यायचं असेल त्यांना देऊ शकता. मायेचा वटवृक्ष, हा हा मायेचा वटवृक्ष आहे आमचा.
सर, एकदा हात लावा ना सर तुम्ही.
मॅडम, तुम्ही पण हात लावा एकदा. मॅडम, तुम्ही पण हात लावा.
छोटंसं रोपटं लावलं होतं दोन दोन हजार पाच साली एक छोटंसं रोपटं लावलं होतं, ते आज आमचं मोठं वटवृक्ष झालंय आणि ते आम्ही लेखणीमध्ये सगळं उतरवलेलं आहे वाचा.
थोडंसं पुढे.
आणि जितकं स्प्रेड करता येईल, आपली फेसबुक पेज आहे, वेबसाईट आहे, हे तुमचं आता आम्ही फेसबुकवर पण पोस्ट करू आज उद्या. तर जितकी लोकं जोडली जाते तितका आश्रम चालणार आहे. फार दोन चार जणांचं काम नाही आहे, खूप मोठ खूप हात पाहिजे. मोठा संसार आहे आमचा दोघांचा आणि हिचा आमचा संसार फार मोठा आहे. हम दो हमारे दो नहीं, हम दो हमारे पचास. ज्यादा और ज्यादा. आमचा स्टाफ पण, आमची मुलं आहेत, सगळं सगळं खूप मोठा परिवार आहे. आणि मनापासून पुन्हा धन्यवाद. God bless all of you. अजून आईस्क्रीम रश्मी मॅडमनी मागवलंय सगळ्यांसाठी, तोपर्यंत खेळता येईल तर एक राऊंड बाहेर खेळूया थोडं.
बसा बसा, जाऊ नका, नाच संपला नाही.
आजानो बसा आहे बघा. हा.
माझं नाव सुरेखा राजे. मी या आश्रमात येऊन मला बारा वर्ष झाली आणि खूप आनंदच लुटते आल्यापासून. आणि आज तर नवदुर्गा जणू काही आमच्या आश्रमात अवतरले, त्यांचं हार्दिक स्वागत करावं असं मला वाटतंय. स्पर्श आणि प्राणयोग या दोन संस्था येऊन आमची इतकी करमणूक केली, छान गरबा खेळून दाखवला. पण आम्ही पण काही कम कमी नाही आहे. आम्ही ऐंशी वर्षाचे असून त्यांच्या पुढे नाच केला आणि त्यांनाही आमचा गरबा दाखवला. अशी आम्ही मजाच करत असतो आणि खरोखर आभारी आहोत. आणि या दोन्ही सर्व महिलांना आमच्या आश्रमातर्फे हार्दिक शुभेच्छा.
Thank you. जय माता. Thank you, thank you. तुमची तर एनर्जी कुठेच कमी पडत नाही आमची. तुमच्याकडे मी नेहमी बोलते, त्यांचा उत्साह आमचा कमी पडतो, पण त्यांचा उत्साह नाही कमी होत. जबरदस्त.
खरं तर आज ते चालतं नाही होत, पण त्यांची लावणी फार फेमस आहे.
हा.
पण आज त्यांना बरं नाही म्हणून त्यांना सांगितलं नाही.
चलो बाहर जाना.
कार्यक्रम
खूप चांगलं वाटतंय आणि इथे येऊन खूप चांगलं, एकदम व्यवस्थित वाटतं. म्हणजे खूप नवीन गोष्टी शिकायला भेटतात.
म्हणजे एक वेगळं फील आहे ना ह्याच्यामध्ये, ह्याच्या
सत्तर ऐंशी वर्षापूर्वीचा सर्व फील येत आहे. म्हणजे आजी आजोबा कसे
एनर्जिक सगळं हे.
बरं वाटतं.
तुझं असं कुठं आहे डिटेल? तुला जर कॉन्टॅक्ट करायचं?
म्हणजे माझं मी ऑनलाईन वर्क करतो.
ओके, ऑनलाईन वर्क करतो. असं हे व्हिडिओ कुठं बघायला भेटतील आम्हाला?
हे व्हिडिओ तुम्हाला तुमच्या रील्सवर तुम्हालाच भेटणार आहे.
ओके ओके तसं चालेल. तुला कॉन्टॅक्ट करायचं असेल, शूट ते करतोस तू करायचं असेल?
कॉन्टॅक्ट कर कॉन्टॅक्ट माझा नंबर आहे eight triple nine double three two five nine two.
हां.
याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला सर्व डिटेल्स भेटून जाईल त्याच्यावर.
ओके ओके ते झालं, पण दुसऱ्यांना शूट करायचं असेल, तुला बोलवायचं असेल तर?
शूट करायचं असेल तर तुम्ही नंबरवर हायर करू शकता. तुम्हाला डिटेल माझा पत्ता आहे गणेश कुंड, खानपाडा, पालघर, म्हणजे तिथे मी राहतो.
तर तू डिटेल माहिती दे तू ह्याच्यात माझ्या यूट्यूब थ्रू. हां. अ, तुझं काय तिथं ऑफिस ते आहे?
ऑफिस नाही, मी ऑनलाईन वर्क करतो.
ओके, ऑनलाइन कर. मैं बहन, ये मेरा आपके उधार, क्योंकि मेरा उपवास है, बाद में आइसक्रीम चाहिए. हाँ.
मी फळच खाते ना. अ, श्रद्धाचा ग्रुप आहे, अ, म्हणजे आता काय सोशल वर्क करतात ते मी नेहमी व्हिडिओ पाहते, खूप छान करतात. तर कोण कोण आहे ह्याच्यामध्ये ग, काय आहे नेमकं ते सांगा तुमचं.
ॲक्च्युली आमचं स्पर्श फाउंडेशन आहे आणि आम्ही चार मैत्रिणी आहोत खरं तर.
हां. हं.
अ, माझं नाव ऋतू अ, संखे, ही श्रद्धा संखे, अ, प्रणाली श्रद्धा पिंपळे, प्रणाली संखे आणि अ, सोनाली संखे.
पिंपळे.
ओ.
आम्ही चौघींनी म्हणून एक अ, स्पर्श फाउंडेशन नावाचं एक छोटीसं एन जी ओ स्टार्ट केलं आहे. याच्यामध्ये आम्ही अ, स्त्री शिक्षण, त्यानंतर मुलं, अ, त्यानंतर सामाजिक दुर्बल घटक जे आहेत आणि मुलांच्या शिक्षणासाठी आणि कोणाला काही मदत हवी असेल तर त्या संदर्भात छोटे छोटे प्रोग्राम्स आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आमच्या परीने. असं अ, खूप छान वाटतं आणि एक वेगळं समाधान आणि एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी आम्हाला हे काम करून मिळते.
कसं वाटतं? त्याच्यात जे समाधान मिळतं मला वाटतं दुसरं
दुसरं कशातच
नाही.
कशात नाही मिळत ना.
कशातच नाही मिळत.
खरंच.
आणि श्रद्धाला मी thank you बोलते, कारण मागे पण मी नाव सुचवलं होतं ह्या आश्रमाचं, तेव्हा येऊन गेली होती ना.
हो, हो.
हां, आणि मंगळागौरीचं चाललेलं ते नाही झालं, पण आज खूप छान वाटलं.
ते नाही झालं पॉसिबल.
आणि ज्या दिवशी मंगळागौरीचे झाले त्या दिवशी संध्याकाळी फोन आला, आपण गरबा करूया. खरंच का नाही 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 असं काय नाही आहे, कारण कि किती लोक जुडले जातात, ह्यांचा तुम्ही आनंद बघितला ना तो कुठंच तुम्हाला मिळणार नाही.
नक्की हो. आणि तुमच्यामुळे हा शक्य झालं. <laughs> हो, हो. नाही.
मी पण सहज जुडले गेले म्हणजे आपल्यासोबत ज्या ज्या आहेत आणि जिथं मला वाटतं की होणार आहे मी तिथं शब्द टाकते.
येस.
श्रद्धाला तर कधी पण फोन लावते, ए चल हे करायचं. <laughs> म्हणजे जास्त येणं जाणं नसलं तरी एक कळतं की हे लोक आपणाला मदत करतील. आणि खरंच हे जे मिळतं ना, हे जे सुख आहे ना समाजसेवेत, ते कुठंच नाही मिळत.
नाही कुठे मिळत. ते नाही मिळू शकत. ते कुठेच नाही मिळू शकत.
तुम्ही किती करोडो टाका किंवा कुठेही फिरायला जा, तिथला आनंद वेगळा मिळतो. आणि त्या शब्दाला तू मान्य देऊन आली त्याचं खूप छान वाटतं, कारण असं आपण कंटिन्यू करू ना, काही नाही का जुळले गेले जाते. तर तुम्ही पण कुठं तुमच्या आजूबाजूला असेल किंवा कुठेही असतील, सोशल वर्क म्हणजे पैसाच असं नाही, तुम्ही वेळ देऊन त्यांना करमणूक केलं तरी त्याच्यात समाधान मिळतं. ह्या चौघींना विचारा कसं वाटतं?
खूप छान वाटतं.
छान.
आणि जरी तुमच्याकडे जरी कोणी असेल ज्यांना गरज आहे तर नक्कीच आमचा स्पर्श फाउंडेशन एक इंस्टाग्रामवर आहे अकाउंट पेज, त्याच्यावर तुम्ही डीएम करू शकतात की कुठे जर गरज असेल तर तिकडे आम्ही नक्की येऊ.
हां, ह्या मदतीला येतात आणि खूप छान मदत करतात.
नक्की येऊ. येस.
हां, चौघीचंच पाहिलं मी, म्हणजे खूप मोठी टीम असते जेव्हा सोशल वर्क, पण ह्या चौघी पण खूप करताना मी पाहिलेलं आहे. ते मला छान वाटते की फक्त चौघी जण मिळून आणि त्या पण बायका, नाहीतर बायका नुसत्या गप्पा मारतात अशी चर्चा असते. हे बघा असं नाही आहे. <laughs>
खाली खाली आता ज्यांना बसता येतं त्यांनी बसा.
Bye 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 bye.
Bye bye झाला आता, बाय बाय.
चला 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 चला. कसं वाटलं? छान वाटलं?
खूप छान वाटलं, मस्त. पुन्हा या सगळे, जास्त वेळ घेऊन या.
मस्त मस्त. हा, जास्त वेळ घेऊन या पुन्हा या सगळे. चला.
आणि सुरेखाला नेहमी धन्यवाद, कारण तिच्यामुळे वाढत जात आहे सगळं.
हा हा, मी आता इथलीच झाले. मामी कसं वाटलं?
बघू बघू बघू, एकदम मस्त मजा आली आली आली.
मस्त मस्त. हा, कैसा लगा, कैसा लगा? Bye bye bye.
पीछे पीछे देखो, पीछे देखो.
चला चला चला. पीछे देखो, पीछे देखो, मामी है पीछे. ए ते मुलीबद्दल, आमच्याबद्दल, आधी मुलीबद्दल बोला.
मुलीबद्दल
इथं येऊन कसं वाटलं? बरं वाटलं. कशी आहे ती मुलगी? एवढं कौतुक, एवढं सगळं मॅनेज करते, छान वाटतं. हा? खरंच खूप गुणाची आहे पण.
छान आहे, छान आहे, खरंच.
नाही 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 म्हणजे करते सगळ्या गोष्टी. आश्रमात कसं वाटलं?
हे आश्रम ना, हॉस्टेल, हॉस्टेल, हॉस्टेल बोलायचं.
छान. पहिल्यांदा आले काय? हॉस्टेल, मामीचं हॉस्टेल, आश्रम नाही बोलायचं.
हा, आश्रम नाही बोलायचं. इकडे कोण म्हाताऱ्या नाही मिळत, इकडे सगळ्यात जवान आहे, हम भी कुछ कम नहीं.
चुकून इथं कोणी म्हाताऱ्या नाही आहेत बिलकुल. सोळा वर्षाच्या जवान आहे तिथं.
फिर इसको काय को बुड्ढा बोलने का?
अरे नाही, बिलकुल नाही बोला, किसने बोला?
हा, नाही बोलने का ना, आपण मनाने जवानच आहोत ना.
कसं वाटलं? छान वाटलं?
एकदम मस्त.
मस्त ना? Thank you. चला चला.
आपल्याला कधी इकडे वाईट वाटते का?
कधीच नाही वाटत.
का ना वाटणार
हा,
आम्ही पण इथून अशी आम्ही पण इथून ऊर्जा
पण नाही.
एनर्जी.
घेऊन जातो नवीन.
आई मावशी पहिल्यांदा आल्या.
हा, बस
आई आणि मावशी पहिल्यांदा आल्या.
चला, आपल्या निमित्ताने म्हणजे बघायला मिळालं.
आले
आणि बघा किती खुश, किती तयारी.
बघायला मिळालं.
सगळे,
आपण नाही गेले ना तेवढं छान करतात.
एवढं आम्ही एवढं आम्ही हम्म.
तेवढे खुश होतात. आणि ना खरं सांगायला गेलं तर त्यांना काही नाही पाहिजे, त्यांना फक्त माणसं पाहिजे, त्यांना आपलं प्रेम पाहिजे,
हा माणसं, प्रेम,
प्रेम
काही नाही पाहिजे.
बोलणं. मग हा
प्रेम मिळत आहे, प्रेम मिळत आहे खाना.
मी परत येणार, मला खूप आवडलं, मी खूप येणार परत.
ओ
हा नक्की
तेव्हा
फिर से आऊंगी मैं, सबको लेके आऊंगी.
आठवणीने.
अरे ऐसा है ये, इधर आने का ये मतलब ही ऐसा है.
काय वाटलं ग? खूप छान वाटलं ना?
हम किसको बोलते नहीं कि आप आओ
सगळे आपले
हो, खूप आनंद झाला त्यांचा उत्साह बघून आम्हाला खूप छान
ऐसा, वो खुद ही बोल
आणि ऍक्च्युली
वाटलं.
आप
जाते तुम आए क्या, हमको इतना ही आनंद मिलता है.
ना माझा जो हा ग्रुप आहे ना तो मला खूप कधीपासून सांगत होता की मॅडम तुम्ही जातील तेव्हा आम्हाला परत घेऊन जा कधीतरी, आणि आज ती वेळ आली.
मी तर हिच्या हात दोन्हीच्या मागे लागलेली, कधी जाणार आहेस का, कधी जा, म्हणजे एक ते एकदा आलं ना ते वेगळं कळतं.
हो ना, हो नाही, खूप आनंद झाला त्यांना बघून.
प्रत्यक्षात आल्या.
ए मग तो आज हात धुतला ना.
<laughs> चल
चला चला, या या, अशीच गंमत मज्जा करायची.
हा, कधी पण या, आपलं स्वागत आहे सगळ्यांना.
हा, स्वागत आहे आमच्या हॉस्टेलमध्ये, स्वागत आहे.
हॉस्टेलमध्ये स्वागत आहे.
आहे.
तुम्हाला सोडायला इथे आले.
माझ्यासाठी गाडी घेऊन आले श्रद्धा, खूप खूप धन्यवाद हा. खरंच खूप छान वाटलं. म्हणजे नाही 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 कारण कसं असतं, एक कुठं तर ते एक फील असतं ना आपल्या ह्याच्यामध्ये.
तुम्ही मला धन्यवाद काय बोलतात,
आणि हां, आणि एवढं काही एकमेकींबद्दल माहिती नाही आहे, पण चांगल्या मैत्रिणी आहेत, गप्पा मारायला वेळच मिळत नाही.
आपण आपल्या माणसांसाठी काही करू शकतो. ते ना म्हणजे काय माहितीये का, मन जुळले गेले ना का सगळं होतं, बाकी काय नाही.
असं नाही नाही आणि अशा कधी निवांत भेटत पण नाहीत आम्ही दोघी, कधीच नाही.
असं आपलं तर काही रिलेशन नाही, नातं नाही, काय खूप काही भेटत पण नाही. असंच काहीतरी कार्यक्रमाला.
कधीतरी फोन, कामाशिवाय मला नाही वाटत कधी फोन करतोय, कधी तर गप्पा मारू.
नाही नाही नाही, मारूयात नक्की.
ये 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 <laughs> चालेल चालेल.
<laughs> चला.